ठेकेदार व्हायचंय मग सोपं आहे. माहितीचा अधिकार टाकायचा, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं आणि त्यानंतर छोटे मोठे कामं मिळवायची. नाव आहे ते कोणाकडून सुचवलं जातं आणि त्यांना ठेकेदारी मिळावी म्हणून कोणाकोणाचे फोन अधिकाऱ्यांना येतात आणि याच ठेकेदारीतून गुंडगिरी करायची आणि हाणामाऱ्या सुद्धा करायच्या. हा सगळा विषय चर्चेला आलेला आहे तो अंबरनाथ नगरपालिकेमुळे. ठेकेदार व्हायचंय मग सोपं आहे. माहितीचा अधिकार टाकायचा, अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं आणि त्यानंतर छोटे मोठे कामं मिळवायची आणि याच ठेकेदारीतून गुंडगिरी करायची आणि हाणामाऱ्या सुद्धा करायच्या. तर हा सगळा विषय चर्चेला आलेला आहे तो अंबरनाथ नगरपालिकेमुळे. काही दिवसांपूर्वी अंबरनाथ नगरपालिकेमध्ये दोन ठेकेदारांमध्ये चांगलाच वाद झाला, हाणामारी झाली आणि त्यानंतर बघितलं तर नगरपालिका हा ठेकेदारांचा म्हणजेच गावगुंडांचा आखाडा झाला आहे की काय असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. माहितीचा अधिकार वापरून गावगुंडच आता ठेकेदार बनू लागले. स्क्रीनवर हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा अंबरनाथ नगरपालिकेमधला आहे आणि या ठेकेदारीच्या स्पर्धेमधूनच येणाऱ्या काळामध्ये एखाद्याची हत्या झाली तर नवल वाटता कामा नये. सर्वच महानगरपालिकांमध्ये कमी जास्त प्रमाणात असे प्रकार सुरू असतात. कोरोनाचा काळ लागला आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लांबणीवर पडल्या. प्रशासकीय राजवटीमध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये जर आपण बघितलं असेल तर प्रशासकीय राजवट सुरू असतानाच राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी ठेकेदार म्हणून मिरवू लागले, कारण ठेकेदारीच्या माध्यमातून झटपट पैसा कमवता येतो. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या कारणामुळे महापालिकेमध्ये अशा लोकांचा जो वावर आहे तो या ठिकाणी वाढताना दिसतोय आणि यामधून स्पर्धा सुरू होते आणि या स्पर्धेमधून असे प्रकार जे आहेत ते या ठिकाणी घडतात. महानगरपालिका असू दे किंवा नगरपालिका असू दे, त्या ठिकाणी चोख बंदोबस्त असतो. मात्र अशा बंदोबस्तामध्ये सुद्धा एकमेकांच्या जीवावर हे ठेकेदार कशा पद्धतीने उठलेले आहेत त्याचं उत्तम उदाहरण आपण या स्क्रीनवर बघताय.
Kalyan Dombivli महानगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी गोल्डन गँग आणि अधिकाऱ्यांचं साटलोटं आहे अशी चर्चा कायमच दबक्या आवाजामध्ये राहिली आहे. माजी स्थायी समिती सभापती ramesh mhatre यांनी हा विषय उघडपणे पटलावर आणला होता. तेव्हा पालिकेचे अधिकारी आणि गोल्डन गँग यांचं साटलोटं असल्यामुळे शहरातील विकास कामांना खीळ बसली आहे असा आरोप त्यांनी जाहीरपणे केला होता. टेंडरचं मॅनेजमेंट, टक्केवारीचं वाटप, पुन्हा निविदा काढण्याचा घाट आणि मर्जीतले ठेकेदार या सर्व काही गोष्टींची चर्चा कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा कायमच राहिली आहे. मागच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये गोल्डन गँगचे सदस्य निवडून येण्यासाठी सर्व पक्षांनी हातमिळवणी केल्याची सुद्धा जोरदार चर्चा होती.
अंबरनाथ नगरपालिकेचा विचार केला तर या ठिकाणी लहान मोठ्या कामांसाठी आठ ते दहा लाखांच्या फाईल बनवून त्या परस्पर लाटण्याचं काम सुरू आहे. छोट्या रकमेच्या फाईलचा मोठ्या प्रमाणात वावर वाढला असून दादागिरी करून त्या फाईल या ठिकाणी ज्या आहेत त्या मंजूर केल्या जात आहेत.
अंबरनाथ पालिकेच्या कार्यालयांमध्ये ब्लॅकमेलिंग करणारे गावगुंड उघडपणे अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसून दादागिरी करताना दिसत आहेत. अधिकाऱ्यांना चुकांमध्ये पकडून त्यांच्याकडून आर्थिक लाभ मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. गेल्या तीन ते चार वर्षात अंबरनाथ पालिकेत ठेकेदारांची संख्या वाढल्यामुळे आता पालिकेच्या कामकाजामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता वाढलेली दिसून येते. त्यावर नियंत्रण मिळवणं अवघड जातंय. काही प्रामाणिक अधिकाऱ्यांना ठेकेदारांची मुजोरी जी आहे ती असह्य झालेली आहे. शहरामध्ये, मग ते कुठलंही शहर असू दे, अंबरनाथ असू दे, kalyan dombivli असू दे किंवा नजीकची शहरं असू दे, अशा शहरामध्ये वेगवेगळी विकास कामं होत असतात, शाळा असतात, इतर अनेक मुद्दे असतात, वेगवेगळे प्रोजेक्ट असतात, प्रकल्प असतात आणि ही अनेक छोटी मोठी कामं घेण्यावरून स्पर्धा सुद्धा सुरू असते. मात्र अनेकांना हे एकदम आता इझी झालेलं आहे, कारण माहितीचा अधिकार, खरं तर माहितीचा अधिकार हा काही चांगल्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून सुरू करण्यात आला होता. मात्र अलीकडे जर आपण बघितलं तर काही अपवाद वगळता या कायद्याचा गैरवापरच होताना दिसतोय. अनेक प्रकरणं पुढे येत नाही, मात्र चर्चा दबक्या आवाजामध्ये सुरू असते. आता माहितीचा अधिकार महापालिका असू दे किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, त्या ठिकाणी माहितीच्या अधिकाराचं ऍप्लिकेशन दिलं जातं, त्यानंतर अधिकाऱ्यांना ब्लॅकमेलिंग केलं जातं आणि छोटी मोठी कामं जी आहेत ती मिळवली जातात. आणि ही कामं मिळवणारेच काही राजकीय पक्षांशी लागेबांधे असलेली लोक असतात. तर आपण बघितलं तर वेगवेगळी जी कामं या ठिकाणी सुरू असतात, तर महत्वाचा मुद्दा येतो की नेमका ठेकेदार कोण आहे, कारण कामाची गुणवत्ता जी आहे ती या ठेकेदारांवर अवलंबून असते. मात्र राजकीय पक्षांचा वरद वरदहस्त असलेल्या जर या ठेकेदारांनाच अशा प्रकारची जर कामं मिळत असेल तर कुठल्याही कामाची गुणवत्ता या ठिकाणी कशी राखली जाईल असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसतोय. कारण अनेकदा ठेकेदारीमध्ये टक्केवारीचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी चर्चेमध्ये राहिलेला आहे. जितकी जास्त टक्केवारी असते आणि तितकंच कामाचं जे प्रमाण असतं, जी गुणवत्ता असते ती अगदी खालच्या दर्जाची असते. शहरातील विविध विकास कामांवर आपण जेव्हा सामान्य नागरिक म्हणून चर्चा करत असतो त्यावेळेला सर्वात आधी काय होतं की आपण त्या कामाची गुणवत्ता बघतो. कामाची गुणवत्ता जर खराब असेल तर आपण ठेकेदाराला नावं ठेवतो आणि त्यानंतर प्रशासनाकडे बोट दाखवतो. अर्थातच जर कामाची गुणवत्ता चांगली नसेल तर सामान्य नागरिक म्हणून त्यावर प्रतिक्रिया देणं, त्याबद्दल जाब विचारणं, रिएक्शन देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि सामान्य नागरिकांकडून सहज अशा प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या उमटताना दिसतात. मात्र खऱ्या अर्थानं हे ठेकेदार नेमके येतात कुठून, यांना हा ठेका कशा पद्धतीने मिळतो हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. आणि ज्या पद्धतीने प्रशासकीय अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या कार्यपद्धतीवर ताशेरे ओढले जातात तर कुठे कमी जास्त प्रमाणात अधिकाऱ्यांकडून सुद्धा काही चुका होत असतील. मात्र हे जे ठेकेदारांची लॉबी आहे ही कशा प्रकारे प्रशासनाच्या विविध ठेकेदारीच्या कामांमध्ये एंटर करते, त्यांचं जे नाव आहे ते कोणाकडून सुचवलं जातं आणि त्यांना ठेकेदारी मिळावी म्हणून कोणाकोणाचे फोन अधिकाऱ्यांना येतात आणि खरंच एखादा अधिकारी त्या खुर्चीवर बसलेला आहे तर त्या खुर्चीवर बसून त्याला खरंच तेवढे अधिकार असतात का आणि त्याला कशा प्रकारच्या प्रेशरला या ठिकाणी सामोरं जावं लागतं, अशा अनेक रंजक ज्या गोष्टी आहेत त्यांचा सुद्धा जो आहे या ठिकाणी उलगडा होताना दिसत नाही. मात्र ठेकेदारीच्या एक जी ठेकेदारांची चैन आहे त्या चैनच्या मागून बऱ्याचशा राजकीय हालचाली असतील किंवा वजनदार लोकांच्या हालचाली असतील त्या घडत असतात, मात्र या आपल्याला प्रत्यक्षात दिसून येत नाही. दिसून येतं ते प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी. त्यामुळे जर ठेकेदारांची गुणवत्ता आपल्याला सुधारायची असेल, कामांची गुणवत्ता सुधारायची असेल आणि टक्केवारी कमी खायची असेल तर खऱ्या अर्थानं चांगले ठेकेदार ते कमीत कमी चांगल्या दर्जाची कामं या ठिकाणी करू शकतात. अशा ठेकेदारांची आज जी आहे त्या ठिकाणी गरज निर्माण झालेली आहे. वशिला लावून जर तुम्ही एखाद्याला ठेका दिला आणि टक्केवारीचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलं, शेअर्स वाढले तर त्या कामाची गुणवत्ता खालावते. गुणवत्ता खाल खालावल्यानंतर त्याचा सामान्य नागरिकांना त्रास होतो आणि सामान्य नागरिक सहजच अगदी ज्या जेन्युन प्रतिक्रिया असतात त्यामुळे प्रशासनाला या ठिकाणी टार्गेट करतात. त्यामुळे अशा ठेकेदारांना आळा घालणं सर्वात आधी लोकप्रतिनिधींचं काम आहे. लोकप्रति लोकप्रतिनिधींनी त्या गोष्टीवर जर कंट्रोल थोडासा केला तर अधिकाऱ्यांनाही पुढचं जे काम आहे ते करणं सोपं होणार आहे. जर चांगल्या ठेकेदारांना या ठिकाणी ठेका देण्यात आला तर कमीत कमी ज्या बेसिक सुविधा शहरामध्ये आहेत आणि इतर चांगले प्रोजेक्ट आहेत तर त्यामध्ये ती गुणवत्ता राखली जाईल आणि सामान्य नागरिकांना सुद्धा या प्रकारचा त्रास होणार नाही. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मयुरी चव्हाण, Lokmat.